उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सारखं सारखं केसांना कलर करायचं झंझट आता बंद, कारण पांढरे केस होणार आहेत मुळापासून काळे. तर फ्रेंड्स, आपल्या पांढरे झालेल्या केसांसाठी खूपच युजफुल अशी रेमेडी मी घेऊन आलेली आहे. आपण पांढऱ्या केसांनी खूपच परेशान झालेला असाल किंवा कमी वयामध्ये आपले केस जर पांढरे झाले असतील तर ही रेमेडी खूप पॉवरफुल अशी रेमेडी आहे आणि तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट याच्याने मिळणार आहे. फक्त एक वेळा लावायचं आणि महिनाभर टेन्शन फ्री राहायचं. कमालीचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, नाहीतर मग हा व्हिडिओ तुम्हाला समजणारसुद्धा नाही. नॅचरल पद्धतीनं आपण मुळापासून केस काळे करणार आहोत. त्यासाठी इथं नॅचरल असे घटक आपण घेतलेले आहेत, त्यामुळं आपल्या केसांना कोणतंही नुकसान न होता आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. ही रेमेडी खूपच युजफुल अशी रेमेडी आहे, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा अगदी सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं सुरुवातीला लोखंडी कढई घ्यायची आहे. तर आपल्याला लोखंडीच कढईमध्ये हे रेमेडी तयार करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला सुंदर असा रिझल्टसुद्धा मिळणार आहे. त्यासाठी इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा हळद. मध्यम गॅसवरती आपल्याला हे हळद आहे हे थोडीशी ब्लॅक होईपर्यंत असंच परतत राहायचं आहे. आपल्याला अजिबात असं मोठा गॅस करून हे भाजायचं नाही, नाहीतर यामधले जे घटक आहे ते संपूर्ण जळून जातील. त्यासाठी आपल्याला कमी गॅसवरतीच हे भाजायचं आहे. खूप सुंदर अशी रेमेडी होणार आहे आपल्या केसांसाठी. आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं ब्लॅक कलर येणार आहे आणि ही रेमेडी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण यूज करू शकता. कमालीचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. लोक तुम्हाला विचारणार की तुम्ही केसांना कोणता कलर लावलेला आहे. या पद्धतीनं रेमेडी करून लावल्यानंतर आपण बाहेरचे केमिकलयुक्त प्रोडक्ट आणतो, हेअर डाय किंवा हेअर कलर, ते आणायचं सुद्धा बंद होणार आहे. आणि ते जे प्रोडक्ट असतात त्यामध्ये भरपूर केमिकल्स असतं, त्यामुळे आपले केस कलर तर होतात पण गळतात, तुटतात आणि आपले केस जास्ती प्रमाणात डॅमेज होतात आणि मुळापासून आपले केस खूप जास्त प्रमाणात पांढरे व्हायला सुरुवात होते. त्यासाठी आपल्याला हे अशा घरच्या घरी होममेड अशी रेमेडी तयार करायची आहे आणि केसांवरती अप्लाय करायची आहे. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. 5 ते 7 दिवसात तुम्हाला तुमचे पांढरे झालेले केस काळे दिस सुरुवात होणार आहे. हे रेमेडी आपण अप्लाय केल्यानंतर खूप दिवसासाठी आपले केस काळे होणार आहेत आणि हे रेमेडी अप्लाय केल्यानंतर परमनंट असा कलर तुम्हाला मिळणार आहे. खूप दिवसांसाठी आपले केस काळेसुद्धा होणार आहेत. या पद्धतीनं अप्लाय केल्यानंतर आपले केस नॅचरल पद्धतीनं ब्लॅक होणार आहेत. आता हे हळद जे आहे हे थोडीशी ब्लॅक झालेली आहे, तर आता यामध्ये आपल्याला आणखीन दुसरा घटक घालायचा आहे. खूप जास्त ब्लॅकसुद्धा करायचं नाही, थोडंसं याचा कलर चेंज झाला की आपल्याला यामध्ये दुसरा घटक घालायचा आहे. आणि आता दुसरा घटक आपण यामध्ये घालणार आहोत तो आहे आवळा. तर आवळ्याचे तर भरपूर असे गुणधर्म आहेत जे की आपल्या केसांना काळे करणार आहेत. त्याचबरोबर आपल्या केसांची मुळं मजबूत करून आपले केस हेल्दी ठेवतं. त्याचबरोबर आवळा आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळं करण्याचं काम करतं. त्यासाठी आपल्याला इथं आवळा पावडर 1 चमचा घ्यायचा आहे. पावडर घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आवळ्यामध्ये थोड्याशा गुठळ्या असतात आणि या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आवळा आपल्याला नॅचरल असा घ्यायचा आहे. आवळा पावडरमध्ये कुठलीही भेसळ नसता कामा नये, कारण आवळा पावडरमध्ये जर भेसळ असेल तर याचा कलर आपल्या केसांना अगदी व्यवस्थित लागणार नाही. त्यासाठी आपल्याला नॅचरल असा आवळा आपल्याला इथं घ्यायचा, आवळा पावडर घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आता घालायचं आहे मेहंदी पावडर. इथं इनाची मी मेहंदी पावडर घेतलेली आहे 1 चमचा. आता तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं मेहंदीचं प्रमाणसुद्धा वाढवून घेऊ शकता. आता मेहंदी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम कमी गॅसवरती आपल्याला छान हे असंच परतत राहायचं आहे. तर या रेमेडीनं कमालीचा रिझल्ट येणार आहे. आता हे छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा कलोंजी पावडर सुद्धा घालायची आहे. तुमच्याकडे कलोंजी पावडर नसेल तर 1 चमचा कलोंजी सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर कलोंजीनं सुद्धा आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होतात. कलोंजीचं तेल नियमित केसांना लावल्यामुळं केस आपले मुळापासून अगदी लवकर काळे होण्यास मदत होते. त्यासाठी इथं आपल्याला घ्यायचं आहे 1 चमचा कलोंजी. आता हे सर्व साहित्य छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला छान हे उकळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर याचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर हे सोल्युशन इतकं जबरदस्त तयार होणार आहे की तुम्ही हाताने जरी हे केसांवर लावलं तरी केस हातांचा सुद्धा आपल्या कलर अजिबात जाणार नाही. इतका सुंदर असा याचा कलर येणार आहे. फक्त एकदा तुम्ही ट्राय करा, तुम्हाला सुद्धा अगदी कमालीचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तुम्ही बाजारातून, मार्केटमधून केमिकलयुक्त डाय किंवा कलर आणून केसांवरती लावायचं सुद्धा बंद कराल. इतका सुंदर असा केसांवरती याचा परिणाम होणार आहे. तुमचे केस नॅचरल पद्धतीनं मुळापासून हळूहळू काळे होण्यास मदत होणार आहे. तर ही रेमेडी आपल्याला सतत केसांवरती अप्लाय करत राहायचं आहे. जोपर्यंत आपले केस मुळापासून काळे येत नाही तोपर्यंत आपल्याला हे केसांवरती लावत राहायचं आहे. तर ही रेमेडी तुम्ही महिन्याभरासाठी किंवा मग 2 महिन्यासाठी सुद्धा बनवून तयार करून ठेवू शकता. आणि म्हणजे आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे केसांवरती लावायचं आहे. त्यामुळं आपल्याला खूप सुंदर असा रिझल्ट मिळणार आहे. आता हे पाणी छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉफी पावडर. तर इथं 1 पाऊच मी कॉफीचं घातलेलं आहे. तुम्ही 1 चमचासुद्धा इथं कॉफी पावडर घालू शकता. तुमच्या घरी जे उपलब्ध आहे ते कॉफी तुम्ही इथं वापरू शकता. कॉफी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान हे असं उकळत ठेवायचं आहे. याचं घट्टसर असं बॅटर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर अतिशय सुंदर असं हे सोल्युशन आपलं तयार झालेलं आहे. सोल्युशन पाहिल्यानंतर अंदाज आलेलाच असेल की याच्याने आपले केस किती काळे होणार आहेत आणि आपल्या केसांवरती किती सुंदर असा कलर सुद्धा येणार आहे. तर हे सोल्युशन तुम्ही बनवून ठेवू शकता. ज्यावेळेस तुमचे केस थोडे थोडे पांढरे दिसायला सुरुवात झालेली असेल तर अशा वेळेस तुम्ही हे डाय केसांवरती लावू शकता. आपले केस नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे होणार आहेत. आठवड्यातून 2 वेळा तुम्ही हे केसांवरती लावू शकता. आता ही रेमेडी आपली इथं थोडंसं घट्टसर असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर हे जे खाली आपलं काळं जे पाणी तयार झालेलं आहे पाणी आपल्याला केसांवरती लावायचं आहे.
तर अतिशय ब्लॅक असा कलर याचा आलेला आहे. यामध्ये आपण नॅचरल घटक घातलेले आहेत, त्यामुळे आपले केस हे नॅचरल पद्धतीनंच काळे होणार आहेत आणि केसांचं कोणतंही नुकसान न होता आपले केस हेल्दी आणि निरोगी राहणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा याचा कलर आलेला आहे. तर आता हे केसांवरती कशा पद्धतीनं लावायचं आहे, तर केस आपली शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कोरडी करून घ्यायची आहेत आणि असं कॉटन एखादं छोटंसं कॉटन घ्यायचं आहे आणि कॉटनच्या सहाय्यानं आपल्या जिथं जिथं केस पांढरे झालेले आहेत त्या ठिकाणी हे लावायचं आहे किंवा मग तुम्ही ब्रशच्या सहाय्यानं सुद्धा लावू शकता. लावल्यानंतर लगेच आपल्याला केस धुवायची गरज नाही, तुम्ही असंच ठेवून देऊ शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 2 तास हे केसांवरती ठेवा आणि त्यानंतर केस धुवून टाकू शकता किंवा मग रात्रभर तुम्ही केसांवरती अशाच पद्धतीनं ठेवून द्यायचं आहे. त्यामुळं हे जे घटक आहेत हे पूर्णपणे मुळाशी जातात आणि केस मुळापासून काळे होण्यास मदत होते. अगदी नॅचरल पद्धतीनं हे जे रेमेडी आहे हे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.